नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा आमचं चालू आहे इकडं खुरपायला, तर फ्लावर आणि काकडी सगळं खुरपायला चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कशी खुरपिली आणि आता कशी दिसायली आणि पहिली कशी होती ते तर तुम्हाला माहितीच आहे, पण आता कशी दिसते ती पण दाखवतो. आणि इकडं खुरपायला चालू आहे, तिकडं बाया आहेत मागं लांब. आणि आता सध्या आपण भेंडीची काकडी कडीची खुरपायलाच बरं का. आणि मी राहिलो थोडं मागं, ते बघा बायको गेली मोहरी. तर आता फ्लावर झाली ती थोडीशी राहिली, ती फ्लावर बी खुरपिणार आहेत आता थोडंसं. ककडी बी झाली आता, फ्लावर थोडी झाली की मग माळव्याचं सगळं काम संपतंय म्हणायचं. तर चला तुम्हाला दाखवतो आता कशी दिसते ती. आणि पहिली तर लय बेकार दिसत होती, आता भारी दिसायली. तरी पण पाणी नाही, पाणी सोडल्यावर अजून हिरवीगार दिसणार आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा हे भेंडीची काकरी या बांधाच्या कडला आणि ह्या बांधाच्या कडला ह्या का नुसती हराळ आहे, ह्या काही कसे ढिगारी टाकलीत बघू शकता हे. आणि ह्या एक पाच सहा काकऱ्या बेडवर बघा, ही ककडी ह्या भेंडीला चिटकून इथे ककडी दिसते का, ही हिरवी दिसते थोडी, ती आपली गावरानसारखी आहे. आणि ती पलकडली आहे का ती पांढरी ककडी जी आहे का तसली आहे म्हणजे खिरी. तर ही वाळकी का, हां, तर ही वाळकी म्हणा आणि ती पलकडली पांढरी आणि ती आपली फ्लावर तुम्हाला माहितीच आहे पलक आणि जरा सुकली आणि दिसती बरं का. पण काय झालं माहिती का की थोडंसं क पाणी नाही सोडलेलं खुरपिण्यामुळं, त्याच्यामुळं बघू शकता ह्या पद्धतीनं असं दिसायला लागली आहे. आणि तिकडं पुढल्या कडला बघा बाया गेल्या, आता खूप लांब गेल्यात बाया बाया त्या का तिकडल्या कडला तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघू शकता आता इथं ह्या काय बाया इतक्या लांब गेल्या, आता चार पाच बाया आहेत. आणि इकडं बघू शकता ही सगळं आपलं प्लॉट आणि पाच हजार रोप लावलेले तुम्हाला कालच सांगितले. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं आता ह्याला उद्याच्याला पाणी सोडून घ्यायचे. आणि हे बघा आमची पोरगी मागे शेंडती निसती, हाय कर हाय कर बाय, हां हाय करती बघा. तर चला तुम्हाला अजून दाखवतो आता जेवण करायची दुपार झाली आहे. तर व्हिडिओ शेवट पोचतो बघा, अजून खुरपायचं राहिलं ते पण दाखवतो कसं राहिले ती. तर बघू शकता मित्रांनो, हे भिजवले नसल्यामुळे थोडंसं जरा हे व्हायला लागलं, म्हणजे सुकले दिसते तुम्हाला. ह्या काही ह्याच्यामध्ये शेपा डबल लावलेले आहेत बघा, हे बारीक बारीक दिसतात का, तर ही शेपा डबलमध्ये लावलेले आहेत. तर मित्रांनो तण झाल्यामुळं काय झालं की बारीक राहिलं होतं. आणि इकडे बघा आता हे कसं एकदम असं ओकेमध्ये दिसायला लागले सगळं लागवड केलेली बघू शकता आता ह्या पद्धतीनं. म्हणजे काय झालं की आता थोडं दोन दिवस भिजवण्यामुळं पाणी दिलेलं नाही, त्याच्यामुळे हे पांढरं पडतं. म्हणजे पाणी जर कमी पडलं का मित्रांनो, सांगायचं झालं तर पाणी जर ह्याला कमी पडलं तर हे पांढरापणा दाखवतंय, हिरवापणा थोडा कमी करतंय. तर ह्या पद्धतीनं असं दाखवतंय बघू शकता हे. तर ह्या पद्धतीनं असं दाखवलं का तर म्हणायचं की आपल्या फ्लावरला आपल्या थोडंसं पाणी कमी पडायलं. म्हणजेच तुम्हाला सांगायचं झालं तर बघा हे सगळं रान कोरडं आहे, कारण भिजण्याचं म्हणजे भिजलं नाही ह्याचं कारण म्हणजे खुरपाय चालू आपलं, त्याच्यामुळं खुरपा येत नाही नंतर पुन्हा, त्याच्यामुळं आपण भिजवलेलं नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं दिसायला लागले. बाया तिकडे कडीला गेले ती एकदम असं पुढल्या कडीला, हे बघू शकता. आता उद्याच्याला भिजवून काढायचं मित्रांनो, खत सोडायचं ह्याला, तर एकदम ओकेमध्ये होतील. आणि फवारून पण घ्यायचं म्हणजे ह्याला एकदम ताकद जोमाने येईल आणि फ्लावर आपली लवकरात लवकर काढणीला येईल. तर मित्रांनो काढणीचा व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर चला आता बाया येतील तेव्हा जेवण करायचे आपल्याला अजून, आणि नंतर पण अजून खुरपायचं राहिले, भरपूर खुरपायचं राहिले मित्रांनो. आणि हे बघू शकता ह्या असं ठिबकचं आपण ह्याला सर्व्हिस दिलेली, म्हणजे मोठं ठिबक टाकलेले आणि ह्या ठिबकला असे वाल टाकून, म्हणजे प्रत्येक ह्याला तर वाल टाकावंच लागतील मित्रांनो हे चालू बंदचे, कारण ज्या लाईनला जास्त पाणी झालं तर त्या लाईनला असं ह्याचं फिरून हे असं उलीतेली फिरून कमी जास्त करता येते. आणि हे केळी बघू शकता आपल्या इथं केळी पण आहेत कोट्यापाशीच आपल्या. तर ह्या केळीचे केळं पण भरपूर आपण खाल्लेली मित्रांनो. तर इकडून पण दोन पाता अजून राहिले आता, हे बघू शकता इकडं. आणि ही शिपू मित्रांनो काल पण दाखवलं तुम्हाला, बघू शकता एकदम व्यवस्थित असे आठवड्यात आता हे येईन काढायला, बाजारा दिवशी काढल्यानंतर तुम्हाला अजून दाखवतो मी. जेवण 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 हा दोन वाजून गेलेत म्हणून म्हणलं ग.
सगळ्यात जास्त केसाचा त्याला केसच दान तसं मग लोक जाऊ दे, बालाजी येऊन चकाट करून येते.
नाही नाही, पैसा केस सगळं.
सगळ्यात महत्वाचं मोठं दान त्याला केस ते झाड मग त्या फक्त त्यांनीच पूजा करायचं, झाडात बेल तोडायला जमत नसतं या, बाकीच्या सगळ्याला जमतं या. त्यांनी बेल तोडाय बी जमत नाही, त्यांनी ती बेल तोडून व्हायला बी जमत नाही. ते अभिषेक करावा लागते त्या बैलाचा त्यांनी.
काय बघायची काय बघायली खुरपायची नुसते बांधामध्ये जाऊन उलसच घ्यायचं आणि चालायचं समोर, ते फवारावं लागेल ना पुन्हा कडीचं. तर बघा मित्रांनो झालं इतकं खुरपायचं. ही बायको बसली बांधातली काकरी खुरपीत. हे बघा किती आबाळ आले वरी, दिवस मावळायला गेला. होतंय का नाही आता खुरपायचं कुणाला माहिती. हे बघा इकडं इतकं झालंय खुरपायचं. हे बघा मी तर काय झोपलो खाली.
ह्या का मी झोपलो इथं, इकडून मागून सगळं खुरपीत आणलंय आपण. कंबर दुखायला लागली त्याच्यामुळं झोपलोय थोडासा भुईला बांधाच्या कडीला. हे बघा बांध इकडं, आणि कंबर दुखायली खुरपू खुरपू, काय सांगायचं तुम्हाला. आणि हे बघा इकडं बाया ती खुरपायला तिकडं समोर लांब आहे बरं का, बघा दिसत असल्यात तुम्हाला. आणि इथं बघू शकता. तर मित्रांनो आपलं आता शेत ओकेमध्ये झालेले सगळं खुरपून बघा. तर ही बघू शकता ही आपले गावरान भेंडरा जे असतात का गाठ म्हणजे काठीचे, तर ते आहेत बघा. म्हणजे जे उशीर आहे तिथं, म्हणजे आपली पहिले हायब्रिड होती का पेरताना, तर म्हणजे पहिल्या काळात आपण हायब्रिड पेरत होता, त्याच्यामध्ये बघा हे पट्टे असे घालीत होते लोक खाण्यासाठी गावरान भेंडरं. तर मित्रांनो गावरान भेंडरं म्हणजे गावरान सगळ्या भाज्या हे पहिले लोक खात होते, त्याच्यामुळं दणकट माणसं होते, म्हणजे जास्त वर्ष टिकत होते. आता काय झाले की सगळं रासायनिक खतं किंवा रासायनिक औषधं हे सगळं झालं आहे, त्याच्यामुळं आता सध्याला तेवढं म्हणजे ही होत नाही. माणसं जास्त ठिकाणात पन्नास वर्षाच्या वर तर काही कोणी ठिकाणा गावरान भाज्या आहे खावा लागते आता. तर त्याच्यासाठी शेतामध्ये गावरान भाज्या हे लावावं लागतात, परंतु कसं आहे आता गावरान भाज्याचं बी पण नाही आणि काहीच नाही मित्रांनो. त्याच्यासाठी गावरान भाजी तर काय कुठं हुडकत नाहीत, फक्त गोळ किंवा चील राजगीर आहे ती म्हणजे रबीला गावसत्यात सध्या आता तर फक्त गोळ गवसल. तर त्याचा पण आपण एखादा व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो. रान भाज्या म्हणजे आमच्याकडे जास्त नसतात, परंतु जे आहेत त्याच दाखवतो. जे आमच्या आजी आजोबा त्यांना विचारतो कोणत्या कोणत्या रानभाज्यामध्ये मोडल्या जातात, तर त्याच्यामुळं म्हणजे आपल्याला पण माहीत नसतात काही भाज्या, तर त्यांना विचारून नंतर पुन्हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण रानभाजीचा व्हिडिओ एखादा काढूया. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. तर उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि उद्याच्याला आपल्या व्हिडिओची वाट बघा.